महाराष्ट्र काय जरांगेंच्या बापाचा आहे का? मराठा आंदोलकांच्या घोषणाबाजीवर हाके संतापले. मराठा आंदोलकांनी आज पुन्हा एकदा हाके यांच्या उपोषणस्थळासमोर जोरदार घोषणाबाजी केली आहे. आंतरवाली फाट्यावर म्हणजे वडीगोद्री येथे हाके यांचं उपोषण सुरू आहे. तर जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे. त्यामुळे जरांगे यांना भेटण्यासाठी मराठा आंदोलक मोठ्या संख्येनं येत आहेत. मराठा आंदोलकांची दुचाकी रॅली हाके यांच्या उपोषणास्थळासमोरून जात असताना आंदोलकांनी हुल्लडबाजी करत जोरदार घोषणाबाजी केली. मात्र या घोषणाबाजीनंतर लक्ष्मण हाके चांगले संतापले आहेत. महाराष्ट्र जरांगेच्या बापाचा आहे का असं म्हणत मराठा आंदोलकांच्या घोषणाबाजीवर लक्ष्मण हाकेंनी संताप व्यक्त केला आहे. ओबीसींनी कायदा आणि सुव्यवस्था पाळायचा ठेका घेतलाय का? आम्ही अन्याय सहन करायचा आहे का? अशी प्रतिक्रिया लक्ष्मण हाके यांनी दिली आहे.
आव्हान बघा, जरांगेंना आणि शासनाला ज्या भाषेमध्ये कळतं त्या भाषेमध्ये इथून पुढे ओबीसी बांधव, भटक्या विमुक्त जाती जमाती जशास तसं उत्तर देतील. आमच्या आंदोलनाच्या समोर येऊन, रॅलीने येऊन जर कोण घोषणाबाजी करत असेल, पर्यायी मार्गाचा पर्यायी मार्ग उपलब्ध करून दिलेला असताना प्रशासनानं तरी सुद्धा आमच्या पेंडॉल समोरून, आमच्या मंडपासमोरून जर कोण घोषणाबाजी करत असेल तर आमची पोरं सुद्धा घोषणाबाजी करणार. साधं सोपं उत्तर आहे. मग ओबीसीने ठेका घेतलाय का कायदा सुव्यवस्था पाळायचा आणि जरांगेंना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करायची, घोषणाबाजी करायची, घरं जाळायची, झुंडशाही? मग आम्ही काही अन्याय सहन करायचा त्यांचा, असं अपेक्षित आहे का मुख्यमंत्र्यांना? आम्ही सुद्धा या महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या जडणघडणीत आम्ही पण आहोत ना, आम्ही पण आदिम आहोत. जरांगे जरांगेच्या काय बापाचा आहे का महाराष्ट्र, का मुख्यमंत्र्याच्या बापाचा महाराष्ट्र आहे? महाराष्ट्र अठरा पगड जातींचा महाराष्ट्र आहे. त्यामुळं आम्हाला जर इग्नोर करणार असाल, आमची बातच ऐकून घेणार नसाल, आमच्या काय म्हणणं हे जर शासन दुर्लक्ष करणार असेल तर आम्ही जरांगे असो काय, मुख्यमंत्री असो काय, आम्ही जशास तसं उत्तर इथून पुढच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रात देणार.
Bureau report, S B N Marathi, Jalna.